आज आझाद मैदानावरती झालेल्या मोर्चामध्ये अ, विशेष उद्देश हा होता की गोपीनाथ पडळकर याने जे आतापर्यंत विधान केले आणि त्या विधानामधून ख्रिस्ती समाजामध्ये झालेला उद्रेक या संबंधाने होता. न्यायिक बाजू मांडण्यासाठी आझाद मैदानावरती हा अंतिम टप्पा म्हणून संपूर्ण अखिल आणि सकल ख्रिस्ती समाज एकवटलेला होता. त्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे की कॅटेगरीचा आधार घेऊन तो काही धार्मिक लोकांना अ, एक भय दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. आपल्या नोकऱ्या जाण्याची भीती तो दाखवत आहे. हालाकी याला कायद्यामध्ये कोणत्या प्रकारची तरतूद नाही. एखाद्या ऑर्डरचं किंवा एखाद्या न्यायील अ, न्यायालयीन एखादी जी अ, गोष्ट आहे तर ती पुढे ठेवून पडळकर संपूर्ण जी एस सी कॅटेगरीचे लोक आहेत, जे धार्मिक जीवन जगत आहेत, अशा लोकांच्या बाबतीत अ, विधान करून त्यांना एक अ, भीतीचं वातावरण निर्माण करत आहे. परंतु मला त्या सर्वांना आवाहन करायचं आहे की ऑलरेडी अशा प्रकार अशा प्रकारच्या अ, सात केसेस न्यायालयीन प्रविष्ट आहेत सुप्रीम कोर्टामध्ये की एस सी कॅटेगरीमधून ज्यांनी अ, येशू ख्रिस्तावरती विश्वास ठेवलेला आहे अशा लोकांच्या संबंधाने ते न्यायप्रविष्ट गोष्टी आहेत. म्हणून कोणत्याही प्रकारचे असे निकाल सुप्रीम कोर्टाने दिलेले नाही आहेत. ऑलरेडी सात याचिका दाखल आहेत आणि न्यायप्रविष्ट आहेत. दुसरी गोष्ट आहे धर्मांतराच्या बाबतीत, तर या बाबतीत कधीही कोणीही घाबरायचं काही कारण नाही आहे, कारण आपण धर्मांतरण करतच नाहीये आणि कधी जोर जबरदस्तीने धर्मांतरण केलं जात नाहीये. तुम्हाला न्यायिक बाजू आहे आणि तुम्हाला संविधानिक आधार आहे. आर्टिकल पंचवीस प्रमाणे तुम्ही धर्माचा प्रसार करू शकता आणि तुम्ही धार्मिक बाबी अ, लोकांपर्यंत घेऊन जाऊ शकता, त्याच्यामध्ये जबरदस्ती करू शकत नाही. पण या सगळ्या गोष्टीतून मला आज पडळकरला जाहीर आव्हान करायचं आहे की तू जे काही ख्रिस्ती धर्मियांच्या बाबतीत गरळ ओकत आहे ते वेळेस थांबव, कारण आम्ही तुला न्यायालयीन बाजूने पण, आध्यात्मिक बाजूने पण, धार्मिक बाजूने पण, सामाजिक बाजूने पण तुला शेवटपर्यंत आमचा लढा देणं हे आमचं कर्तव्य आणि जबाबदारी आहे. तुला आयुष्यभरासाठी ही एक ओळख असेल की तू ख्रिस्ती धर्मियांच्या नादी लागला आणि मात्र तुझं खळं उठलेलं आहे. तुला जाहीर आव्हान आहे, तू कोणत्याही बाबतीत आणि कशाही बाबतीत तू उभा राहा, आम्ही तुला विरोध करणार म्हणजे करणार, कारण तू आम्हाला, आमच्या देवाला, आमच्या समाजाला तू अ- अगदी गलिच्छ समजलेला आहे आणि तुझ्यासारख्या गलिच्छ आणि भामट्या माणसाला, तू लोकांच्या जमिनी लुटणाऱ्या माणसाला तुला कसं उत्तर द्यायचं हे आम्हाला आता चांगल्या प्रकारे कळलेलं आहे. त्यामुळं तुला सुट्टी नाही. तुझे मार ठोक जोडची भाषा करतो, तुला न्यायिक बाजूने आम्ही तुला कोर्टामध्ये खेचणार आणि तुझं आमदारकी पदही रद्द करणार. याच्यानंतर तू परत अ- अधिकार पद, संविधानिक पदावर तू राहणारच नाहीयेस. यासाठी आमचा लढा शेवटपर्यंत राहणार आहे. आणि म्हणून हे लक्षात ठेव, ख्रिस्ती समाज एकवटलेला आहे, ख्रिस्ती समाज हा अनाथ नाहीये आणि त्यामुळे तू काळजीच करू नको. आमच्यावरती देवाचा हात आहे आणि तो अद्भुत मंत्री, ते सरकार आमच्या बरोबर आहे, म्हणून आम्ही घाबरत नाही. पडळकर तो ठिकाणावरती आहे.